नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात Pratipaksh. मित्रांनो, काही माणसं ही जगाकडून लाथा खाण्यासाठी किंवा अपमानित होण्यासाठी जन्माला आलेली असतात किंवा त्यांनी आपल्या आयुष्याचं एक उद्दिष्ट ठरवलेलं असतं, जाईन तिथे लाथा खाईन. अपमानित होणं किंवा चुकीच्या जागी नाक खुपसणं याची हौस त्या लोकांना असते. तुम्हाला माहिती आहे ना, वारुळ आपण बघतो, वारुळामध्ये लोक सहसा हात घालत नाहीत, कारण एक तर तिथे मुंग्या असतात, वारुळ उभारणारं मुंग्या असतात, किंवा मग अशा वारुळामध्ये घुसलेला एखादा नागोबा हा त्या वारुळात दडी मारून बसलेला असतो आणि तुम्ही वारुळात हात घातलात तर त्या मुंग्यांचा हल्ला तुमच्यावर होतो, तुमचा हात अशा करकचून चावतात की तो हात बाहेर काढणे इतकं देखील त्राण तुमच्या त्या हातामध्ये राहत नाही, शरीरामध्ये राहत नाही. किंवा नागोबा असला तर तो डंख मारणार. आणि म्हणून सर्वसाधारण माणसाची अक्कल जी असते ती त्याला वारुळात हात घालू देत नाही, कारण त्याला कळतं की इथे आपल्याला धोका आहे, इजा होण्याची शक्यता आहे. पण ही सर्वसामान्य बुद्धीची लोक असतात ते करतात. अतिसामान्य बुद्धी असते ज्यांची किंवा असामान्य बुद्धी असते असे लोक मात्र वारुळ असलं म्हणून काय झालं, त्याच्यात नागोबा आहे की मुंग्या आहेत हे तपासून बघितलं पाहिजे, म्हणून अगदी त्या वारुळात हात घालून पाहिजे ते स्वतःचं नुकसान करून घेतात. लोकसत्ताचे संपादक गिरीश कुबेर हे त्या असामान्य आणि अतिसामान्य पठडीतले आहेत. त्यामुळे येता जाता सामान्य प्रेक्षकाकडून, श्रोत्याकडून लाथा खाऊन त्यांची हौस भागत नाही. त्यांना कुठून ना कुठून आपल्या थोबाडावर कोणीतरी शेण माखावं ही अपेक्षा असते आणि जर होत नसेल तर ते असा कोणीतरी अपमान करणारा असतो त्याला आमंत्रित करतात. अगदी अलीकडेच तुम्हाला आठवत असेल, 30 जानेवारी का 31 जानेवारीला अजितदादांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांचा राज्याच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री म्हणून शपथविधी झाला. तेव्हा असेच जोडे कुबेरांनी खाल्लेले आहेत. मी पण त्याच्यावर एक व्हिडिओ केला होता की नको तिकडे शेण खाणं, नको तिकडे थुंकणं, हा जो छंद आहे तो आवरा, पण तो माणूस आवरणार नाही, कारण लाथा खाल्ल्याशिवाय चैन पडत नाही ना. आणि म्हणून असेल की आपणच किती नालायक आहोत, दुटप्पी आहोत, आपण किती भंपक आणि भोंदू आहोत, हे जाहीररित्या सांगितलं जावं आणि आपल्या उपस्थितीत सांगितलं जावं यासाठी कुबेरांनी आपलाच मंच वापरला. लोकसत्ता नावाच्या दैनिकाचे आज ते संपादक आहेत आणि त्या लोकसत्ता दैनिकाला काही 74 वगैरे वर्ष पूर्ण झाली म्हणून जो एक समारंभ आयोजित केला होता तिथे त्यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आमंत्रित केलं होतं. बरं, आमंत्रित केलं तर ठीक आहे, देवेंद्र फडणवीस हा एक सभ्य माणूस आहे. राजकारणात जितके पैतरेबाजी करता येईल, डावपेच खेळता येईल तेवढे ते खेळतात, पण जिथे समोरचा माणूस सभ्यपणे वागत असेल तर आपणही त्याला सभ्यपणे प्रतिसाद दिला पाहिजे, एवढी समतोल बुद्धी फडणवीसांकडे आहे. आणि त्यामुळे भले आपल्याविषयी सातत्याने विष आणि जहरी टीका करणारे किंवा खोटं नाटं आरोप करून आपल्याला बदनाम करू इच्छिणारे कुबेर यांचा त्यांच्या मंचावर जाऊन, त्यांच्या घरी जाऊन अपमान करू नये, त्यांची खेटरांनी पूजा करू नये, एवढं सौजन्य फडणवीसांकडे नक्कीच आहे. पण गंमत अशी की कुबेरांना खेटरं खाल्ल्याशिवाय चैन पडत नाही आणि म्हणूनच त्यांना भीती वाटत असावी की आपल्या सभ्य स्वभावानुसार लोकसत्ताच्या मंचावर आलेले फडणवीस हे आपल्याला जोडे मारणारच नाहीत याची इतकी भीती कुबेरांना होती की काहीही झालं तरी फडणवीसांनी समोरच्या प्रेक्षकांसमोर कुबेरांची बेअब्रू करावी, त्यांना पार नागडं उघडं करून टाकावं याची तयारीच कुबेरांनी केलेली होती. म्हणूनच मुख्य वक्ते असलेले फडणवीस यांची ओळख करून देताना नको तितकं शेण कुबेरांनी खाल्लंच खाल्लं, पण तोंडालाही माखून घेतलं. आता एवढं शेण माखलेलं तोंड आपल्या समोर बसलं असेल तर त्यात घाणेरड्या तोंडाकडे बघून चांगलं भाषण करता येणार नाही, म्हणून ते थोबाड फोडून फोडून धुवून धुवून साफ करणं ही आपोआपच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची जबाबदारी झाली, ड्युटी झाली, त्यांना ते करावंच लागलं. आणि मग फडणवीसांनी यथेच्छ आजच्या पत्रकारी भाषेमध्ये कुबेरांना धू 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 धुतलं. माणूस किती कुत्सित असतो, किती कुत्सित असतो, त्याचा एक नमुना नव्हे तर अर्क म्हणून कुबेरांकडे बघावं लागतं. आणि म्हणूनच फडणवीसांची ओळख करून देताना फडणवीस आणि त्यांचा पक्ष भारतीय जनता पक्ष याच्याविषयी कुत्सित बोलण्यापासून कुबेर स्वतःला आवरू शकले नाहीत.
आणि त्यांनी आता फक्त अमेरिकेतच भाजपने निवडणुका जिंकाव्यात तरच ट्रम्पला पाडता येईल इथपर्यंत टोमणेबाजी केली. आपण रोज मातोश्रीवर जाऊन भांडी घासतो आणि त्यातूनच टोमणे मारण्याची कला आपण गुरुदेव उद्धव ठाकरे यांच्याकडून आत्मसात केली आहे, हे दाखवल्याशिवाय कुबेरांना राहता आलं नाही, म्हणून असला फडतूस टोमणा त्यांनी मारला. भाजप हा अमेरिकेत जाऊन निवडणूक लढवणार आणि ट्रम्पना हरवणार असला खुळेपणा फक्त कुबेरांच्याच डोक्यात येतो. पण फडणवीस हा पण माणूस असा आहे की तो कोणाची उधारी ठेवत नाही आणि म्हणूनच आपल्या नंतरच्या भाषणात ही असली जी टोमणेबाजी कुबेरांनी केली होती किंवा मातोश्रीवरचं खरकट उचलून फडणवीसांच्या ताटामध्ये वाढण्याचा प्रयत्न केला होता, ते खरकट उचलून फडणवीसांनी ताबडतोब कुबेरांच्या तोंडाला माखलं. भाजपने इथल्या निवडणुका एक हाती जिंकलेल्या आहेत आणि बाकी कोणी जिंकू शकत नाही याचं वैषम्य त्या त्या विरोधी पक्षांना असण्यापेक्षा भाजप द्वेषानेच श्वास घेणाऱ्या कुबेरांनी अमेरिकेत जाऊन निवडणूक जिंका, उद्या म्हणतील गणेशोत्सवात जाऊन निवडणूक जिंका, पण खुळेपणाला मर्यादा नसतात. आणि ज्या वेळेला आपणच जगातले एकमेव बुद्धिमान आहोत अशा भ्रमात माणूस जगत असतो, तो मूर्खाच्या नंदनवनात असतो आणि त्या नंदनवनात कुबेर कायम बागडत असतात. त्यामुळे त्यांच्या डोक्यामध्ये असल्या खुळचट कल्पना येऊ शकतात की ट्रम्पला आवरायचं असेल तर ट्रम्पला अमेरिकेत जाऊन हरवलं पाहिजे आणि तिथे फक्त भाजप हरवू शकतो, असली खुळी कल्पना त्यांनी मांडली. आणि फडणवीसांनी अजिबात स्वतःला आवरलं नाही. फडणवीसांनी सांगितलं हरकत नाही, आम्हीही करू, पण त्याची सुरुवात कुबेरांनी करायला हरकत नाही. कुबेरांनी कधीतरी वॉशिंग्टन पोस्ट आणि न्यूयॉर्क टाइम्स अशा अमेरिकन दैनिकामध्ये सुद्धा अग्रलेख 3-4 लिहावेत, मग भाजप हा अमेरिकेतल्या निवडणुका लढवण्याचा विचार करू शकेल. याला म्हणतात अगदी चिखलात आणि गुघाणीमध्ये वाहन बुडवायची आणि खेटर पूजा करायची. जर कुबेरांनी आधी आपल्या प्रास्ताविकामध्ये शेण खाल्लं नसतं तर त्यांचं शेण त्यांच्या तोंडाला माखण्याची संधी फडणवीसांना मिळाली नसती. पण खाज असते ना, खेटर खाल्ल्याशिवाय चैन पडत नाही.
त्यामुळे या सगळ्या तुमच्या वाढदिवसानिमित्त जे व्याख्यान आहे त्यामध्ये आपल्या नेहमीच्या कुत्सित भावनांना वाट करून देण्याची कुबेरांना गरज नव्हती, पण त्यांनी ते केलं आणि फडणवीस उधारी ठेवत नाहीत. पण विषय तेवढ्यावर संपला नाही, विषय नाही तेवढ्यावर संपला. कुबेर हा किती दुटप्पी, ढोंगी आणि भोंदू माणूस आहे त्याचा पुरावा त्यांच्याच मंचावर जाऊन फडणवीसांनी तात्काळ देऊन टाकला. अगदी अलीकडे जो मी विषय केला होता आणि अनेकांना जी गोष्ट खटकलेली होती, सुनेत्रा पवार यांच्या शपथविधीच्या निमित्ताने जी गरळ कुबेरांनी आपल्या अग्रलेखातून ओकली होती किंवा शीघ्रपतनातून ओकलेली होती, त्यामध्ये कारण नसताना भाजपला सुद्धा ओढण्याचा प्रयत्न केला होता आणि त्यावर दुसरी बाजू असू शकते हे सांगणारा भारतीय जनता पक्षाच्या कोणा प्रवक्त्याचा लेख हा लोकसत्तेकडे पाठवण्यात आलाय, पण 8-10 दिवस उलटून गेले तरीही त्याला प्रसिद्धी मिळालेली नाही. हे फडणवीसांनी तिथल्या तिथे भाषणाच्या आरंभी सांगून टाकलं की वर्तमानपत्रामध्ये रोजच्या रोज जो खोडेपणा चालतो, ज्याला अग्रलेख म्हणून परत विद्वत्तापूर्ण भाषेत खोडेपणा चालतो, त्याची परतफेड फडणवीसांनी तिथल्या तिथे केली. तुम्ही किती एकांगी आहात, एकतर्फी आहात, तुम्ही भाजपच्या विरोधातले पक्षपाती आहात, याचा पुरावा फडणवीसांनी तिथल्या तिथे कुबेरांना देऊन टाकला की तुम्ही समतोल असाल, वर्तमानपत्र ही समतोल असली पाहिजे. कुठच्याही एका पक्षाला लक्ष करणं, सुपारीबाजी करणं हे कुबेर करतात याचा पुरावा फडणवीसांनी तिथल्या तिथे दिला. तुम्ही जर प्रामाणिक असता तर तुम्ही जी अग्रलेखातून भूमिका मांडली आणि त्याच्यामध्ये जी धादंत खोटी आरोपबाजी केली, बिनबुडाच्या गोष्टी लिहिल्या, त्यावरचा खुलासा सुद्धा तुम्ही छापत नाही आणि त्यातून तुम्ही पत्रकारिता म्हणून भाजप विरोधातली सुपारीबाजी करता हे फडणवीसांनी तिथल्या तिथे सांगून टाकलं. रोज सकाळी कोणतरी एक खोड्यासारखं बोलतो आणि दिवसभर ते अखंड दाखवलं जातं, रेटून नेलं जातं, त्याच्यावर डिबेट चर्चा होतात आणि आपोआपच सगळीच्या सगळी पत्रकारिता एकतर्फी किंवा निरर्थक होत चाललेली आहे. पत्रकारितेची विश्वासार्हता रसातळाला गेलेली आहे.
आणि ती सामान्य बातमीपासून अग्रलेखापर्यंत रसातळाला गेलेली आहे. हे बोलण्याची संधी देवेंद्र फडणवीसांना खुद्द कुबेरांनी उपलब्ध करून दिली आणि ती घेताना फडणवीसांनी अजिबात कंजूसी केली नाही. ज्या वर्तमानपत्राच्या मंचावर आपण उभे आहोत आणि ज्या वर्तमानपत्राच्या किंवा ज्या वृत्तसमूहाच्या पूर्वजांनी तटस्थ आणि निर्भीड पत्रकारितेसाठी हाल अपेष्टा सुद्धा सोसलेले आहेत, त्या मंचावर उभे राहून आज त्याच वृत्तसमूहाची जी दुर्दशा होऊन गेलेली आहे, ज्याला खुद्द कुबेर जबाबदार आहेत, त्याची पार बिन पाण्याने हजामत फडणवीसांनी केली. प्रत्येक वेळेला पक्षपाती पद्धतीची पत्रकारिता होते, खोट्या नाट्या बातम्या बातम्या म्हणून दाखवल्या जातात, त्याची सडकून हजामत फडणवीसांनी केली. एक प्रकारे असं म्हणता येईल की कुबेर नावाच्या माणसासमोर उभं राहून तू कमालीचा कर्मदरिद्री आहेस हे ठणकावून सांगण्याची एक बौद्धिक श्रीमंती फडणवीसांनी या निमित्ताने दाखवली. एकूणच आज भारतामध्ये स्वतःला पुरोगामी म्हणवणारे जे पत्रकार आहेत ते पत्रकार नाही आहेत, तर ते भाजपचा खराखुरा विरोधी पक्ष झालेले आहेत आणि त्यांच्या या आगंतुकपणामुळे, आगाऊपणामुळे हळूहळू करत खराखुरा निवडणुकीत उतरणारा विरोधी पक्ष हा निष्क्रिय आणि निकामी होत चाललेला आहे. याची सुद्धा ग्वाही फडणवीसांनी दिली. आज एक पक्ष सत्तेवर असेल, उद्या नसेल, पण पत्रकारितेची विश्वासार्हता ही कायमची टिकली पाहिजे आणि अशा पत्रकारितेमुळे राजकारण बाजूला राहतं आणि पत्रकारितेवरचा, बुद्धिमत्तेवरचा, प्रामाण्यवादावरचा लोकांचा विश्वास उडत चाललेला आहे, हेच फडणवीसांनी या निमित्ताने सांगितलं. अगदी मोजक्या एका वाक्यात सांगायचं तर गिरीश कुबेर तुझ्या इतका बेअक्कल संपादक, निर्बुद्ध संपादक, पक्षपाती संपादक आजपर्यंत लोकसत्तेच्या वाट्याला आला नाही, असं लोकसत्तेच्या मंचावर जाऊन फडणवीसांनी सांगितलं असेल तर या मुख्यमंत्र्याची पाठ थोपटावी लागेल. पण तेव्हाच एखादा संपादक किती कर्मदरिद्री आणि बौद्धिक दारिद्र्यामध्ये जगत असतो त्याकडे सुद्धा लक्ष वेधणं आवश्यक आहे, म्हणून असा व्हिडिओ करावा लागतो.
हळूहळू करत हे अग्रलेख लोक वाचायचे बंद झाले. प्रिंट मीडिया हा बाराच्या भावात गेलेला आहे. लोकांचा सोशल मीडियाच्या अफवांवर जास्त विश्वास बसतो. जेव्हा मुख्य प्रवाहातले लोक भरकटत जातात, समाज भरकटतो किंवा भ्रष्ट होतो, तेव्हा भ्रष्टाचार हा मेंदूमध्ये सुरू होतो, बुद्धीमध्ये सुरू होतो. पहिल्यांदा बुद्धी भ्रष्ट होते आणि एकदा बुद्धी भ्रष्ट झाली की चांगलं आणि वाईट याचं तारतम्य राहत नाही आणि पुढचं जे आचरण होतं त्या आचरणाला भ्रष्ट आचार, भ्रष्टाचार म्हणतात. तेव्हा आज भारतीय समाजामध्ये भ्रष्टाचार बोकाळला असेल, माजलेला असेल तर त्याची सुरुवात गिरीश कुबेर यांच्यासारख्या संपादक आणि पत्रकारांकडून, बुद्धिवाद्यांकडून होते. सुपारीबाजी जेव्हा पत्रकारितेमध्ये आली त्यानंतर हळूहळू पत्रकारितेची विश्वासार्हता ढासळत गेली गेल्या 30-35 वर्षामध्ये. सांगायचा मुद्दा इतकाच की या प्रकारे जर तुम्ही संधी दिलीत तर फडणवीसांसारख्या सभ्य माणसाला सुद्धा तुमची खेटर पूजा करण्याचा मोह आवरता येत नाही. पण त्यांचं कौतुक करण्यापेक्षा यांच्या बेशरमपणाकडे लक्ष वेधलं पाहिजे की किती बेशरमपणा आहे की आपण एखाद्याला पाहुणा म्हणून बोलवायचं आणि त्याच्याविषयी कुत्सित टीका टिप्पण्या त्याच मंचावरून करून त्याची ओळख करून देताना ती टीका टिप्पणी अशी करायची की त्याचा अपमान झाला पाहिजे आणि अपमान झाला तर तो गप्प बसणारा माणूस नसतो. आणि प्रामुख्याने ज्याचं कौतुक या लोकांना आहे, गेल्या 40 वर्षातला, 50 वर्षातला, 30 वर्षातला महाराष्ट्रातला एकच धूर्त मुरब्बी नेता म्हणून शरद पवारांचं अखंड गुणगान करणारे लोक असतात. त्याला बघता बघता या नव्या पिढीच्या एका राजकीय नेत्याने, फडणवीसाने आखाड्यात उतरून लोळवलेला आहे. खोटे नाटे प्रयोग करणारे शरद पवार, ज्यांनी निवडणुका जिंकलेल्या फडणवीसांना मुख्यमंत्री होण्यापासून रोखलं, त्यांच्या तोंडातला सत्तेचा घास काढून घेतला आणि राज्यातल्या सगळ्यात जास्त विश्वास संपादन करणाऱ्या पक्षाला आणि नेत्याला विरोधी पक्षात बसवलं, त्याचं गुणगान करणारे गिरीश कुबेर सारखे भंपक लोक जेव्हा प्रतिष्ठित होतात तेव्हा राजकारण बारगळत जाणार. पण यांनी ज्याला पहलवान म्हणून पेश केला त्याला बघता बघता फडणवीसांनी असा काय लोळवलाय की ते सहन करणं यांना अशक्य होतंय आणि परत परत माणूस लोळवतोय. त्या सुप्रिया ताईंनी कौतुकाने सांगितलं होतं, अकेला देवेंद्र क्या करेगा. त्या अकेला देवेंद्रने एकाच वेळेला एकाच आखाड्यामध्ये किती पहलवानांना लोळवलंय ते बघा. आणि राजकारणातले पहलवान लोळवल्यानंतर आता हळूहळू करत फडणवीसांनी आपला मोर्चा कुबेर सारख्या भंपक कर्मदरिद्री निर्बुद्ध संपादकांकडे आणि बुद्धिजीवींकडे वळवलेला आहे. त्यामुळे ते आपली अक्कल अमेरिकेतल्या निवडणुका लढवा इथपर्यंत पाजळायला लागलेले आहेत. असो मित्रांनो, फडणवीसांचं कौतुक करायची पाळी एक प्रकारे कुबेरांनी आणून दिली. आणि मला कौतुक एवढ्यासाठी वाटलं, ए कुबेरा, तू नावाने कुबेर आहेस, पण बुद्धी सकट सगळ्याच अर्थाने समजुतीने तू पूर्णपणे दरिद्री आहेस हे ठणकावून सांगण्याची हिंमत फडणवीसांनी दाखवली. त्यासाठी त्यांची पाठ थोपटणं आवश्यक होतं, म्हणून हा व्हिडिओ केला. आवडला लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.